तुम्ही की मातीमध्ये सेंद्रिय कर्ब वाढवण्यासाठी सगळ्यात मोठा ह्या खोडांचा वापर आहे कारण की सगळ्यात जास्त फायबर आहे ना ह्याच्यामध्ये आहे आणि आपण काय करतो हे फायबर न कुजवता बाजारातून जाऊन बकिट टाक उसाला अनेक प्रकारचे हार्मोन टाक शेतकरी मित्रांनो जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढायचा आहे ना तर हे जे ह्याचं खालचं खोड आहे ना हे सगळ्यात मोठं महत्वाचं काम करतं हे जर कुजलं ना ह्याला जर तुम्ही करता ना त्यावेळेस हे जर कुजलं ना सगळ्यात जास्त झाडाला ऑर्गनिक कार्बन देतं त्याच्यामुळे तुम्ही टाकलेला युरिया तुम्ही टाकलेला पोटॅश ह्याच्यामध्ये झाडाला अतिशय सूक्ष्म म्हणजे स्लो प्रमाणामध्ये भेटतो अने आणि अनेक शेतकरी काय करतात की उसाचं पाचट जाळणे उसाचे हे जे काणके आहेत ते फेकून देणे मग तुम्ही म्हणतात की सर हे हुमणी होती जमिनीचे आजार होतात शेतकरी मित्रांनो विद्यापीठ आणि सायन्स एवढं पुढे गेलेलं आहे तुम्ही सगळे मोबाईल वापरता मग तुम्हाला मेटेरिझिम आहे वर्टिसिलियम लिकुनी आहे विविध बॅसियान आहे ट्रायकोडर्म आहे हे शेणखतं जर तुम्ही मिसळलं त्याच्यामध्ये कोणतेही बुरशी येणार नाही ना ही बेसिक टेक्नॉलॉजी अजूनसुद्धा आपण वापरायला तयार नाहीत तर वा ना हे वापरणं गरजेचं आहे आणि ही माझी तळमळ आहे की तुम्ही असे जे शेत शेतीमधले जे असे खोड आहेत ना हे टाकून देऊ नका हे कारण की हे शिंदे करवायला सगळ्यात जास्त यांचा रोल आहे अपेक्षा करतो की पुढच्या वेळेस तुम्ही हे करणार नाहीत जर तुम्हाला काही याच्याबद्दल समस्या असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता धन्यवाद